आमचा सुरू झालेला हा चालण्याचा प्रवास बघता बघता संध्याकाळ होत आली आणि आम्ही अर्धकुवारी मंदिरापर्यंत जाऊन थांबलो. खरं बघायला गेलं, दुपारी 2 वाजता सुरू केलेला चालण्याचा प्रवास आणि आपल्याला चालण्याची सवय नसल्यामुळे चालत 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 रात्रीचे आम्हाला जवळजवळ 7 वाजले, 6:30 ते 7 वाजले. आणि मग काय, आम्ही ठरवलं की अर्धकुवारी मंदिरामध्ये मुक्काम करायचा आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही रूम होत्या, भवन होते, त्याच्यामधले आम्ही एक रूम घेतली आणि त्या दिवशीचा मुक्काम त्या ठिकाणी आम्ही केला. म्हणजे एकंदरीत सांगायचं काय तर आणि या सगळं प्रवास खूप आनंद येतो असतो. खरंच खूप छान, अगदी मन हे सगळं आहे ना अनुभवायला खूपच आनंद येतोय. पण जो अनुभव जीवनामध्ये आला तो आम्ही तुमच्याबरोबर मांडण्याचा प्रयत्नसुद्धा इथे करत आहोत. ही आहे अशी आमची मस्त मधी झालेली यात्रा. आता ह्या यात्रेचा मध्य फक्त झालेला आहे, कारण आमचा मुक्काम अर्धकुवारी मंदिरापाशी आहे.